नमस्कार, आता मी आहे बदलापूरमध्ये, बदलापुरातल्या गांधी चौकात आणि गांधी चौकात आपल्या सगळ्यांच्या आवडीचं नारी साडीचं शॉप आहे. गांधी चौकातून लेफ्ट मारल्यावरती आपल्याला वाणी आळीचा रस्ता दिसतो आणि तुम्ही पाहू शकताय नारी साडीचं सुंदर असं, तुम्ही पाहू शकताय नारी साडीचं सुंदर असं शॉप. आता लग्न सराई आहे, त्याच्यामुळे नऊवारीवरती 20% ऑफची ऑफर चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी शाही मस्तानी पॅटर्न असलेली रेडी टू वेअर नऊवारी वेअर केली आहे. खूप सुंदर असा ग्रीन कलर आहे, एक ब्रायडल वेअर आहे. या नऊवारीची किंमत जरी 5000 असली तरी आता 20% ऑफ मध्ये इतकी सुंदर नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त 4000त मिळते. तुम्ही या नऊवारीचा फ्रंट तर पाहू शकताय, अतिशय व्यवस्थितरित्या बसते ती साडी, कुठेही फुगत नाही. आणि तुम्ही बॅकही पाहू शकताय, अगदी व्यवस्थितरित्या स्टिच केलेली अशी साडी आहे, तेवढीच नॅचरल दिसते. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा ऑरेंज कलर आणि त्याला कॉन्ट्रास्ट मध्ये ब्ल्यू कलरचा आपण पाहू शकतोय पदर आणि बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा ग्रीन कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतोय कॉन्ट्रास्ट मध्ये पिंक कलरची बॉर्डर आणि पदर दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा पिंक कलर आणि त्यालाही कॉन्ट्रास्ट मध्ये ब्ल्यू कलरची बॉर्डर आणि पदर दिलेला आहे. यातला शेवटचा आणि अतिशय सुंदर रंग आहे रॉयल ब्ल्यू कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो.